जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 132वा पाहणार आहोत. विचारूनी बोले विवंचूनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले. बरे शोधिल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. जय जय रघुवीर समर्थ. माणसाचा स्वभाव कसा आहे, तो सज्जन आहे की दुर्जन आहे, हे त्याच्या बोलण्या चालण्यावरून आपल्या लक्षात येते. कारण तो जेव्हा बोलतो तेव्हा त्याच्या मनामध्ये जसे विचार असतात तसेच तो बोलतो. कसं राहायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे हे सांगताना समर्थ म्हणतात, विचारूनी बोले विवंचूनी चाले. सज्जन माणसं जे असतात त्यांचं बोलणं चालणं असं असावं की त्यांच्या वागण्याचा समाजाला काहीतरी उपयोगच झाला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, जे बोलायचं ते विचार करूनच बोललं पाहिजे. आपलं मन कसं आहे, त्याच्यामध्ये अनेक विचार येत राहतात आणि मग आपण मनात येईल ते बोलत सुटतो. तसं नसावं, कारण कोणता आणि कसा विचार मनामध्ये केव्हा येईल हे तर काही आपल्या हातात नाही. आपलं मन आपल्या ताब्यात नाहीच आहे. म्हणून जे मनात आलं ते सगळं बोलायची गरज नाही, तर त्यातलं काय बोलावं याचा विचार करावा आणि मगच आपण ते बोलावं. म्हणून तोंडातून शब्द बाहेर पडताना आधी 100 वेळा विचार करावा की मी हे बोलू का नको, माझ्या या बोलण्याने कुणाचे अहित तर होणार नाही ना, कुणाचं मन तर दुखणार नाही ना, आणि मगच बोलावे. बोलताना आपला विचार कसा आहे, चांगला आहे की वाईट, हे सुद्धा तपासून पाहणं गरजेचं आहे. त्या विचारांच्यामध्ये सत्यता किती आहे हेही माणसाने तपासून पाहावे. बोलताना स्थळ काळ कोणता आहे याचाही विचार झाला पाहिजे. मी कुठे बोलतो, कुणासमोर बोलतो, काय बोलतो या गोष्टीचाही आपण बोलताना विचार केलाच पाहिजे. आपलं बोलणं हे हितकारकच असलं पाहिजे. उगीच व्यर्थ बडबड तिथे असू नये. प्रत्येक शब्द तोलून मापूनच बोलावा, विचारपूर्वक बोलावा. आपल्या बोलण्याने दुसऱ्यांना सुख वाटले पाहिजे, आनंद वाटला पाहिजे.
आपल्या सहवासाने लोकांना समाधान वाटले पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, जसे विचारूनी बोले तसे विवंचुनी चाले. म्हणजे जे बोलणे आहे त्या आपल्या बोलण्याने समाजात जी माणसं दुःखी आहेत, त्रिविध तापाने तापलेली अशी संसारी माणसं आहेत, असमाधानी आहेत, त्यांना आपल्या सहवासामध्ये राहून आनंद वाटला पाहिजे. त्यांच्या दुःखांचा त्यांना विसर पडला पाहिजे. आपला सहवास आपल्या बोलण्यामुळे त्यांना हवा हवासा वाटला पाहिजे. त्यांचे जे संसारामधले दुःख आहे ते आपल्या बोलण्याने, आपल्या सांगण्याने, आपल्या वागण्याने थोडंफार कमी झालं पाहिजे. त्यांचं दुःख कमी करण्याकरता आपली मदत झाली पाहिजे. आपल्याकडे पाहून त्यांना वाटलं पाहिजे की यांचाच आदर्श मी डोळ्यासमोर ठेवावा, यांच्यासारखंच वागावं. त्याकरता आपलं आचरण हे आपल्या विचाराला अनुसरून असावं. बोलणं एक आणि चालणं एक असं नसावं. आपण म्हणतो ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आपल्या बोलण्याने सर्वसामान्य दुःखी माणूस सुखी झाला पाहिजे, शांत निवांत झाला पाहिजे. त्यांना आपल्याकडून योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. दुःखी त्रस्त लोकांना त्यांचं जीवन आपल्या बोलण्याने सुखी करता आलं पाहिजे. असं आपलं बोलणं, चालणं, वागणं असलं पाहिजे. पुढे समर्थ म्हणतात, बरे शोधिल्याविन बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. अर्थात आपण जे बोलतो त्याचा अर्थ काय होतो, त्याचा बोलण्याशी काही संबंध आहे का, त्याचा आधी आपण शोध घ्यायला पाहिजे आणि मगच बोलायला पाहिजे. बोलण्याच्या आधी स्वतःला तपासून पाहावे की मी जे बोलतो ते सर्वांच्या हिताचं आहे का. कारण एकदा बोललेला शब्द पुन्हा मागे घेता येत नाही. एकदा का तो तोंडातून सुटला की सुटला. म्हणतात ना, शब्द हे शस्त्र आहे, ते जपून वापरावे. कारण सुटलेला बाण आणि तोंडातून निघालेला शब्द मागे घेता येत नाही. आपण व्यवहारामध्ये म्हणताना म्हणतो, माझा शब्द मी मागे घेतो, पण तसं होत नाही. फार तर आपण एवढं म्हणू शकतो की माझं चुकलं, मला माफ करा, पण गेलेला शब्द मागे कसा घेता येईल? हे संयुक्तिक तरी आहे का? एकदा शब्द तोंडातून बाहेर पडला म्हणजे पडला, तो पुन्हा आपण कितीही प्रयत्न केला तरी वापस आपण आणूच शकत नाही.
म्हणून बोलताना आपण विचारपूर्वकच बोललं पाहिजे. समजा आपण कोणाला खूप शिव्या दिल्या आणि नंतर म्हटलं, बरं जाऊ द्या, माझ्या शिव्या मी वापस घेतो, असं म्हणून चालेल का? नाही. म्हणून बोलताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आपला बोलताना एकही शब्द असा निरर्थक नसावा, त्यामध्ये इतरांचे कल्याणच असावे. आपला शब्द आपण पारखून तपासून बोलावा, असे समर्थांना या ठिकाणी म्हणायचे आहे. पुढे समर्थ म्हणतात, आपले जीवन हे नेमस्त म्हणजे शिस्तबद्ध असले पाहिजे. वागण्याचे बोलण्याचे जे नियम आहे त्यांचं पालन करून आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे. नियमांचं उल्लंघन करून बेशिस्त असं जीवन माणसाने जगू नये. नीती नियमांना धरूनच आपलं आचरण असावं. आचरण शुद्ध असतं. आता सामान्य माणसाला संत सज्जनांइतकं शुद्ध जीवन, आदर्श जीवन तर जगता येणार नाही, हे खरे आहे. पण आपण तसा प्रयत्न मात्र केलाच पाहिजे. जेवढे जमेल तेवढे आपले आचरण हे शुद्ध आणि शिस्तबद्ध ठेवण्याचा प्रयत्न आपण केलाच पाहिजे. समर्थांचंच म्हणणं आहे ना की प्रयत्न माणसाने कधीही सोडू नये. सतत प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे. म्हणून आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न हा निरंतर करतच राहा. प्रयत्नपूर्वक आपण तसा जर प्रयत्न केला तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. आपलं जीवन सुखी आणि आनंदी करायचं असेल, आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपलं आचरण आपण शुद्ध ठेवलंच पाहिजे. त्याकरता संत सज्जनांच्या सहवासात राहावे. कारण संत सज्जनांच्या संगतीत राहिले की त्यांचा परिणाम त्यांच्या वागण्याचा, बोलण्याचा आपल्यावर निश्चितच होतो. आपण जशा संगतीत राहतो तसेच आपण बनतो. म्हणून आपण जास्तीत जास्त चांगल्या लोकांच्या, सज्जन लोकांच्या सहवासात राहावं आणि ते जसे वागतात तसे वागण्याचा प्रयत्न करून आपलं जीवन आपण कसं बनवावं, नेमस्त आणि शुद्ध असं आपलं जीवन आपण बनवावं, हे समर्थांना या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात, विचारूनी बोले विवंचूनी चाले, तयाचे नि संतप्त तेही निवाले. बरे शोधल्याविन बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. जय जय रघुवीर समर्थ.